विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Dnyanjyoti Education मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो म्हणजे दोन हजार सव्वीससाठी यू पी एस सीचे जे मुलं तयारी करणार आहे मराठीतून त्यांच्यासाठी आहे. आणि त्यामध्ये यू पी एस सीमध्ये तीन स्टेजेस, प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू, या तीन स्टेजेसमध्ये तुमचं जे मेरिट, तुमचं जे रँक जे ठरवले जाणार आहे ते मेन्स म्हणजे त्याला आपण म्हणतो मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू किंवा पर्सनॅलिटी टेस्ट त्याला आपण मुलाखत असं म्हणतो, या दोन स्टेजने ठरवलं जातं. आणि आपल्या हातामध्ये जी सर्वात महत्त्वाची स्टेज आहे ज्यामध्ये आपल्याला सतराशे पन्नास मार्काची फाईट करायची आहे ती म्हणजे दुसरी स्टेज, त्याला आपण मेन्स असं म्हणतो किंवा त्याला आपण मुख्य परीक्षा असं म्हणतो. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे हा परीक्षा मुख्य परीक्षेची तयारी कशा पद्धतीने करायची, त्याला एक शॉर्टमध्ये कशा स्ट्रॅटेजिकली अप्रोच करायचं त्याच्या संदर्भामध्ये आहे. लक्षात घ्या मित्रांनो, दोन हजार सव्वीस, दोन हजार सत्तावीस, दोन हजार अठ्ठावीस कधीही तुम्ही तयारी करू, कोणत्याही अटेम्प्टला तुम्ही जा, पण आपल्याकडे जो विस्तारित सिलेबस आहे तो मुख्य परीक्षेचा आहे. मुख्य परीक्षेची जेव्हा आपण तयारी करतो तर आपली ऑटोमॅटिकली पूर्व परीक्षेसाठी तयारी होत असते. मेन्स ही अशी स्टेज आहे जी most important decisive states stage आहे, ज्याच्यामध्ये आपण मॅक्सिमम मार्क्स घेणं अपेक्षित आहे आणि आपला रँक जो ठरणार आहे तो फक्त आणि फक्त मेन्स परीक्षेच्या बाबत ठरणार आहे. आता आपण जर पाहिलं तर यू पी एस सीची जी ही मेन्सची स्टेज आहे, ही मेन्स किंवा मुख्य परीक्षेची जी स्टेज आहे ती वर्णनात्मक आहे, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि याच्यासाठी आपल्याला उत्तर लेखन आहे. मग या परीक्षेची रचना कशी असते, या परीक्षेला आपण साधारणपणे कोणकोणत्या टिप्स लक्षात ठेवल्या पाहिजे या संदर्भामध्ये व्हिडिओ लक्षात घ्या. हा व्हिडिओ दोन हजार सव्वीस आणि त्याच्यानंतर जे यू पी एस सीची परीक्षा देणार आहे त्याच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ असणार आहे आणि त्याच विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला बघणं अपेक्षित आहे. दोन हजार पंचवीस या वर्षी जे मुलं तयारी करणार आहे त्यांच्यासाठी वेगळी स्ट्रॅटेजी वेगळ्या व्हिडिओमध्ये असेल, पण दोन हजार सव्वीससाठी तुम्ही या व्हिडिओचा पूर्णपणे फायदा करून घ्या. आता थोडक्यात जर तुम्हाला सांगायचं झालं तर यू पी एस सी किंवा लोकसेवा, ज्याला आपण C S E civil services examination सुद्धा असं म्हणतो, तर या सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशनमध्ये मेन्स स्टेजवर मुख्य परीक्षेमध्ये वर्णनात्मक पद्धतीने आपल्याला अंतिम निवडीसाठी खूप जास्त प्रयत्न करायचा आहे. सतराशे पन्नास, आता बघा पूर्व परीक्षा जी आहे ही पूर्व परीक्षा आपली चारशे मार्काची असणार आहे. याच्यामधनं तुम्ही उत्तीर्ण झालं की याच्यामध्ये तुम्हाला नऊ पेपर द्यायचे सतराशे पन्नास मार्कासाठी आणि मग इथे तुम्ही मुलाखत तुम्हाला द्यायची. ठीक आहे, थोडक्यात जर तुम्हाला एक ह्याचं डिस्क्रिप्शन द्यायचं म्हटलं तर युपीएससीचा जो मेन्स ओव्हरव्ह्यू आहे त्यामध्ये एकूण नऊ पेपर आहे. हे सगळेच्या सगळे मुख्य परीक्षेचे नऊ पेपर लेखी स्वरूपात आहे. कसे आहेत? लेखी स्वरूपात. लेखी स्वरूपात म्हणजे आपल्याला इथे उत्तरं लिहायचेत आणि या उत्तराचे किती प्रकार आपल्याला येऊ शकतील तर बघा, आपल्याला इथे दहा मार्कर येणार आहे, आपल्याला इथे पंधरा मार्कर येणार आहे, आपल्याला इथे वीस मार्क येणार वीस मार्कर येणार आहेत. केस स्टडीचा आपल्याला इथे दिसून येतो. हे तीन प्रकार तर आहेत. याचबरोबर आपल्याला कदाचित शॉर्ट नोट्स आले तर पाच मार्कर किंवा आपल्याला दुसऱ्या पद्धतीचा छोट्या छोट्या स्वरूपात जर त्यांनी काही बदल केला तर अशा पद्धतीने आपल्याला उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. पण हे तीन मार्कचे किंवा तीन पॅटर्नचे प्रश्न तर आपल्याला फिक्स आहे. यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे सगळेच्या सगळे जे नऊ पेपर आहेत हा सगळ्याचा सगळे नऊ पेपर आपल्याला वर्णनात्मक लिखित स्वरूपात आपल्याला आहे. साधारणपणे प्रत्येक पेपर आपला अडीचशे मार्काचा असेल आणि अडीचशे मार्काच्या पेपरासाठी आपल्याला तीन तासाचा साधारणपणे कालावधी मिळेल. ठीक आहे, युपीएससीची परीक्षा आहे म्हणून संविधानात दिलेल्या बावीस भाषांपैकी कोणत्याही भाषेमध्ये आपल्याला उत्तर लिहिता येतं. प्रश्नपत्रिका मात्र इंग्रजी आणि हिंदीत येईल. ठीक आहे, इंग्रजी भाषा असू शकते, हिंदी, कोणतीही अनुसूचित भाषा जी आहे त्याच्यामध्ये आपण उत्तर लिहितो. याची निवड आपण फॉर्म भरतानाच युपीएससीला सांगून देतो. आणि सतराशे पन्नास मार्कसाठी हा आपली फाईट आहे. मग बाकी मुलाखत ही दोनशे पंच्याहत्तर मार्काची आहे आणि मग एकूण फेरी जर आपण पाहिली तर मुख्य परीक्षा आणि मुलाखत यांना एकत्रित धरून आपली निवड ठरली जाईल. ठीक आहे, आता आपण जर गेलो तर आता मुख्य परीक्षेची रचना कशी आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. ठीक आहे, साधारणपणे आपण जर पाहिलं तर इथे किती पेपर लिहिलेत बघा. इथे पहिला पेपर, दुसरा पेपर, तिसरा पेपर, चौथा पेपर, पाचवा पेपर, सहावा आणि सातवा पेपर. ठीक आहे, इथे सात पेपर आहे आणि या सात पेपरला मेरिट बेस्ड आहे किंवा या सात पेपरचे गुण तुमच्या टोटल रँकमध्ये गृहीत धरले जाणार आहे. पण पहिल्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला नऊ पेपर सांगितलं तर अधिक दोन पेपर अधिक दोन पेपर हे दोन भाषेंचे असतील, जे आपण म्हणू क्वालिफाईंग पेपर असतील. ठीक आहे, शक्यतो महाराष्ट्रातनं आपण जर पेपर देत असो तर आपल्याला एक पेपर इंग्रजीचा म्हणजे इंग्लिशचा लिहिणं अनिवार्य असेल, कंपल्सरी असेल. आणि दुसरा पेपर आपण मराठी किंवा आपण हिंदी घेऊ शकतो. बंगालचे बंगाली घेतील किंवा कोणी तमिळ घेईल किंवा कोणी आपण म्हणू त्यांच्या त्यांच्या पद्धतीने निवड करतील. पण शक्यतो हे दोन पेपर फक्त क्वालिफाईंग आहे, म्हणजे ह्याचे मार्क टोटल घेतले जाणार नाही, टोटलमध्ये धरले जाणार नाही. टोटलमध्ये या सात पेपरचेच आपल्याला मार्क धरले जाते. मग सात अधिक दोन म्हणजे नऊ पेपर आणि हे सगळेच्या सगळे वर्णनात्मक लेखी स्वरूपात आपल्याला दिसून येतात. ठीक आहे. पहिला पेपर जो अडीचशे मार्काचा, याला आपण काय म्हणतो, एसे, निबंधाचा पेपर आहे. ठीक आहे. या निबंधाच्या पेपरमध्ये आपल्याला दोन निबंध लिहायचे आहेत आणि सव्वाशे सव्वाशे मार्काचे हे निबंध आहेत, लक्षात घ्या. साधारणपणे काही वर्षापूर्वी एकच निबंध विचारला जायचा, म्हणजे तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन जर पाहायला गेले तर तुम्हाला त्यामध्ये एकच निबंध दिसेल, पण आता ते दोन विचारतात, म्हणून काही पेपरमध्ये, काही क्वेश्चन पेपरमध्ये आपल्याला दोन दोन निबंध लिहायचे. साधारणपणे प्रत्येक निबंध हजार बाराशे शब्दाचा इथे आपल्याला लिहावा लागेल. नंतर पेपर क्रमांक दोन, त्याला जनरल स्टडीज. आता जनरल स्टडीजला मराठीतून सामान्य अध्ययन असं म्हणतात बरं का, सामान्य अध्ययन असं म्हणतात. तर त्याला जनरल स्टडीज जरी आपण म्हटलं तर ते इंग्लिशमध्ये ठीक आहे. तर जनरल स्टडीजचा पेपर असेल, या जनरल स्टडीजच्या पेपरमध्ये आपल्याला इतिहास, भूगोल आणि समाजशास्त्र या तीन विषयासाठी अडीचशे मार्काचे प्रश्न सोडवायचे. हे अडीचशे मार्कासाठी आपल्याला साधारणपणे वीस प्रश्न लिहावे लागतात. ठीक आहे, इथे दोन प्रश्न लिहावे लागतात. त्याच्यानंतर पेपर क्रमांक थ्री किंवा सामान्य अध्ययन दोन असं त्याला आपण म्हणूया. त्यामध्ये पॉलिटी, राज्यव्यवस्था, गव्हर्नन्स, प्रशासन आणि I R म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध याच्या संदर्भामध्ये हा पेपर आहे. बिलकुल हेडिंगच्या स्वरूपात मी तुम्हाला सांगतोय, डिस्क्रिप्शन किंवा प्रत्येक सिलेबसचं डिस्क्रिप्शन आपल्याला सविस्तर आपण एक एक व्हिडिओमध्ये करून घेऊ. त्याच्यानंतर हा जो पेपर आहे हा परत अडीचशे मार्कासाठी तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यानंतर पेपर पुढचा पेपर जो आहे सामान्य अध्ययन तीन, त्याला आपण म्हणणार आहेत अर्थव्यवस्था, इकॉनॉमिक्स, विज्ञान, तंत्रज्ञान, सायन्स टेक्नॉलॉजी, पर्यावरण आणि आंतरिक सुरक्षा या संदर्भामध्ये आहे. अजून छोटे छोटे मुद्दे पण याच्यामध्ये आपल्याला दिसून येतात कृषीसारखे, पण साधारणपणे आपण जर पाहिला तर हा जो पेपर आहे हा परत अडीचशे मार्काला. आणि नंतर पेपर पुढचा पेपर ज्याला सामान्य अध्ययन चार असं म्हणतो, हा आपला नैतिकता, सचोटी आणि अभियोग्यतेच्या संदर्भामध्ये पेपर आहे. ठीक आहे, एथिक्सचा पेपर असं म्हणतो. या एथिक्सच्या पेपरबद्दल आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा क्रुशल आणि स्कोरिंग सब्जेक्ट आहे.
ठीक आहे, हा हा सब्जेक्ट सुद्धा आपण किती मार्कासाठी लिहितो? साधारणपणे अडीचशे मार्कासाठी. आणि मग एक ऑप्शनल पेपर आपल्याला निवडायचा आहे, त्याला आपण मराठीतनं वैकल्पिक विषय असं म्हणतो. त्याच्या संदर्भामध्ये आपले दोन पेपर असणार आहे, पेपर एक आणि पेपर दोन. ठीक आहे, खूप मुलं इथे कन्फ्यूज असतात की इथे पेपर एक आणि पेपर दोन म्हणजे दोन वेगळे ऑप्शनल आहे का? नाही, एकच ऑप्शनल आहे. उदाहरणार्थ मी जर भूगोल घेतला तर भूगोलाचेच दोन पेपर आहे, भूगोल एक, भूगोल दोन असे दोन पेपर असणार आणि हा एकच विषय आपल्याला पाचशे मार्कासाठी प्रिपेअर करायचा आहे. ठीक आहे, तर इथे जर पाहिलं तर पाचशे, अडीचशे, अडीचशे, हजार, त्याच्यानंतर परत पाचशे आणि परत अडीचशे, सतराशे पन्नास मार्काची ही मुख्य परीक्षा, ही सर्वात महत्त्वाची आपल्याला परीक्षा, ह्याची तयारी आपल्याला करावी लागते. म्हणजे आपली पूर्व परीक्षा आणि त्याचबरोबर मुलाखतीमध्ये सुद्धा आपण सक्षम होऊन जातो उत्तर देण्यासाठी. त्याच्यानंतर आपण जर पुढे पाहिलं तर वैकल्पिक विषयाचे काही इथे तुम्हाला एक्झाम्पल्स, उदाहरण दिलेत आपल्याला. साधारणपणे भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, मानवशास्त्र, तत्वज्ञान, लोकप्रशासन असे वैकल्पिक विषय आहे. ठीक आहे, याच्याबरोबर अजून पण वैकल्पिक विषय आहे बरं का. डिटेल्ड लिस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर आहे त्याला तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला आपण एक डिटेल्ड ब्रोशर पाठवून देऊ, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती परीक्षेची मिळून जाईल. ठीक आहे, तर लक्षात घ्या. त्याचबरोबर लिटरेचरचेही विषय, कोणत्या भाषेचे साहित्य, हे असे वैकल्पिक विषय आपल्याला घ्यायचे. म्हणजे जसं मी तुम्हाला इथे सांगितलं की इथे पेपर एट आणि पेपर नाईन जो आहे तो वैकल्पिक विषयाच्या संदर्भामध्ये आहे, तो इथे आपल्याला या पद्धतीने निवडावा लागतो. आणि भूगोलाचे दोन पेपर, इतिहासाचे दोन पेपर, राज्यशास्त्राचे दोन पेपर, कोणत्याही एक निवडून तो संपूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्हली प्रिपेअर करावा लागतो. मग त्याचा सिलेबस काय, तोही आयोगाने डिटेलमध्ये दिलेला आहे. ठीक आहे, तो तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये मिळतो. जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता, म्हणजे तुम्हाला डिटेल सिलेबस पण आपण पाठवून देऊ. आता शक्यतो आपण या वैकल्पिक विषयाची निवड करत असताना हा एक महत्त्वाचा स्ट्रॅटेजी आहे. ठीक आहे, स्ट्रॅटेजी कशी आहे? वैकल्पिक विषय निवड करत असताना पहिली टीप लक्षात घ्यायची की हा ओव्हरलॅपिंग पाहिजे. ओव्हरलॅपिंगचा अर्थ काय आहे की सामान्य अध्ययनाचे बाकीचे जे विषय आहेत, ठीक आहे, इथे जर तुम्ही पाहिलं तर सामान्य अध्ययनाच्या हेडिंगमध्ये तुम्हाला काही विषय दिसत आहेत. तुम्ही वैकल्पिक विषय असा निवडावा जो यांचा सिलेबस सुद्धा सायमल्टेनियसली त्याच्याबरोबर तुमचा काय करून देईल, पूर्ण करून देईल. तेव्हाच आपण म्हणू एक स्ट्रॅटेजिक डिसिजन आपला होईल. तर मुख्य परीक्षेमध्ये जर तुम्हाला निवड करायची असेल तर लक्षात घ्या, सतराशे पन्नास मार्कापैकी जर मी तुम्हाला सांगितलं पाचशे मार्क हे एकाच विषयाला आहे, जे आपण ज्याला आपण ऑप्शनल किंवा व्होकेशनल सब्जेक्ट किंवा आपण त्याला वैकल्पिक विषय असं म्हणतो, हे पाचशे मार्क सुद्धा एक अतिशय महत्वाचे असतील. का? कारण हा आपल्या आवडीचा विषय असतो, ही आपली ताकद असते, आपली आवड असते, आपला इंटरेस्ट असतो आणि त्यामुळे मेन्स प्रिपेअर करत असताना वैकल्पिक विषय सुद्धा तुमचा एक महत्वाचा टूल पाहिजे, एक तुमच्याकडे महत्वाचं वेपन असलं पाहिजे, ज्याची तयारी करून तुम्ही काय करायचंय, क्वालिफाय करायचं. तर ही मेन्सच्या संदर्भामध्ये सर्वात पहिली तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दोन पेपर दोन पेपर आपल्याला पेपर ए आणि पेपर बी ह्याच्यामध्ये पंचवीस टक्के गुण मिळवायचे. कोणते पेपर? इथे मी सांगितले दोन भाषा निवडावी लागतात. यामध्ये हे प्रत्येक हा प्रत्येक पेपर जो आहे हा अडीचशे मार्काचा नसून तीनशे मार्काचा आहे आणि या तीनशे मार्कापैकी पंचवीस टक्के गुण म्हणजे साधारणपणे पंच्याहत्तर ऐंशी मार्क तुम्हाला घ्यावे लागतात. आणि हे पेपर जर तुम्ही क्वालिफाय केलं तर तुमचे हे सगळेच्या सगळे पेपर चेक केले जातात. लिहिताना तुम्ही सगळे नऊ पेपर चेक तुम नऊ पेपर तुम्ही लिहितात, पण पहिल्यांदा हे दोन पेपर चेक होतात आणि मग तुमच्या या पेपरची पूर्णपणे गुणवत्ता घेतली जाते. म्हणून चेकिंग करायला तुम्हाला हे दोन पेपर क्वालिफाय करावे लागतात. आणि म्हणून लक्षात घ्या की मेन्सला अभ्यास करत असताना कोणत्याही पद्धतीने आपण या पेपरमध्ये <coughs> कमी मार्क कमी मार्क मिळवायचे नाही ह्याची पूर्णपणे काळजी करायची. ठीक आहे. हे जे बाकीचे पेपर आहेत ते मेरिट पेपर आहेत, ते मेरिट पेपर म्हणजे रँकिंगसाठी महत्वाचे असणार आहेत आणि त्यामुळे त्यामध्ये मॅक्सिमम आणि याच्यामध्ये कम्फर्टेबल क्वालिफिकेशन तुमचं झालं पाहिजे. हे महत्वाचे पॉइंट्स तुमच्याकडे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे. लक्षात घ्या, तुम्ही U P S C दोन हजार सव्वीस ची तयारी करत आहात याचा अर्थ मी असं समजतो की तुम्हाला झिरो पासून तुम्ही स्टार्ट करताय आणि स्टार्ट करताय आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये सांगणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय की हे पण लक्षात घ्या. माझ्या का कालखंडामध्ये माझे काही मित्र जे आज I S आहेत, I P S आहेत, त्यांच्या कालखंडामध्ये सुद्धा कधी कधी ते पेपर राहून घेतलेले आहेत आणि मग त्यांनी परत पूर्णपणे काळजीपूर्वक मेन्सचा परि मेन्समध्ये परिश्रम केला आणि मग त्यांनी क्वालिफाय केलेले. आता तुम्हाला ही माहिती मी पहिल्यांदाच सांगतोय आणि ही तुम्हाला परीक्षा सुरू होण्याच्या आधी सांगतोय, त्यामुळे तुम्ही आतापासूनच त्याची काळजी करायची. ठीक आहे. मेरिट पेपर आहे त्याच्यामध्ये आपल्याला मॅक्सिमम रँक घ्यायचा आहे किंवा मॅक्सिमम मार्क घ्यायचे, म्हणजे आपला रँक टॉपमध्ये किंवा जितका जास्तीत जास्त आपला रँक वन डिजिट टू डिजिटमध्ये येण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, म्हणजे आपल्याला ऐच्छिक अशी सर्व्हिस मिळून जाईल. I S, I P S, Indian Foreign Service अशा मोठमोठ्या पोस्टला जर आपल्याला कॅप्चर करायचं असेल तर आपला रँक कमीत कमी असणं गरजेचं आहे आणि मार्क जास्तीत जास्त असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हस्तलेखनाचे महत्त्व. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ही परीक्षा कशी आहे, ही परीक्षा आहे लेखनाची आणि लेखन म्हटल्यानंतर हस्ताक्षर झाले, प्रेझेंटेशन झालं, स्ट्रक्चर झालं, हे बिलकुल नीट नेटके असणं गरजेचं आहे. भाषा झाल्या, या सुद्धा काळजी करणं गरजेचं आहे. आलं लक्षात? अभ्यास मी सांगतो तुम्हाला पूर्णपणे जर आपला वर्क किंवा कार्य काय करायचं आहे मला या परीक्षेमध्ये जर असा ह्याचा आपण आढावा घेतला तर पन्नास टक्के अभ्यास आहे, पन्नास टक्के बाकीच्या गोष्टी येतात. त्याला मी मॅनेजमेंट ऑफ the exam, व्यवस्थापन परीक्षेचा असं मी म्हणेल. त्यामध्ये हस्तलेखन झालं, स्ट्रक्चरिंग ऑफ the answer झालं, उत्तर लेखनाचा सराव झाला, त्याच्यानंतर उपशीर्षक, आकृत्या किंवा कीवर्ड्स वापरणे जे योग्य शब्द आहे. आता बघा तुम्ही जर पाहिलं तर आपल्याकडे पेपर्स तुम्हाला मी दाखवलेले आहेत की आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पेपर्स आहेत. ठीक आहे, आता या पेपर्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर यामध्ये काही विशिष्ट विषय आहेत, यामध्ये काही विशिष्ट विषय आहेत, यामध्ये काही विशिष्ट विषय, हा तुमचा एक विशेष विषय आहे. तर प्रत्येक विषयाची आपली आपली काय असणार आहे सुंदरता आणि त्या विषयाला सजवण्यासाठी त्याचे असणारे शब्द उपयोग आपल्याला करून घेणं गरजेचे आहे. आणि म्हणून मी इथे सांगितलेलं आहे की कीवर्डचा वापर सुद्धा महत्वाचा आहे. ठीक आहे, आता बघा सिंपल गणित मी तुम्हाला सांगितलं आहे, अडीचशे मार्कासाठी तुम्हाला किती प्रश्न लिहायचे आहेत रे, वीस. या वीस प्रश्नाला जर तुम्ही पाहिलं तर दहा मार्करचे दहा आहेत, दहा इंटू दहा किती होतात, शंभर मार्काचे दहा प्रश्न आहेत आणि पंधरा मार्करचे दहा आहेत, तर पंधरा गुणिला दहा किती होतात, दीडशे. एकूण तुमचा विषय किती मार्काचा येतो, अडीचशे. ठीक आहे, आता हे वीस प्रश्न लिहायला तुमच्याकडे तास किती आहे, तीन तास, म्हणजे किती मिनिटं, एकशे ऐंशी मिनिटं. ठीक आहे, या एकशे ऐंशी मिनिटाला जर मी भागीला वीस केला तर प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला नऊ, याला कुठेतरी कमी करता करावे लागतील सात मिनिटं, याला कुठेतरी दहा अकरा मिनिटं जास्त वाढवावं लागेल. ठीक आहे, एक सिंपल गणित तुम्ही वर्कआउट करू शकता. म्हणून मी तुम्हाला सांगतो की वेळेचं व्यवस्थापन महत्वाचे आहे, कारण की U P S C मध्ये डिस्क्वालिफाय होण्यासाठी एक मुख्य कारण आहे की मुलं प्रश्न पूर्ण करू शकत नाहीत, मुलं काहीतरी एखाद दुसरा प्रश्न राहून जातात आणि एखाद दुसरा प्रश्न राहणे म्हणजे त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हायचे चान्स आपले कमी होतात आणि त्यामुळे वेळेचं व्यवस्थापन करणं आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर लिहित असताना थातूर मातूर लिहून चालणार नाही. युनिव्हर्सिटी लेवलची एक्झाम नाहीये, ही कॉम्पिटेटिव्ह लेवलची एक्झाम आहे आणि त्यामुळे आपलं उत्तर नैतिक संतुलित असणं गरजेचं आहे. त्याच आपण म्हणू त्याच उत्तरांना व्यवस्थित क्रेडिट केलं जाईल, त्याच उत्तरांना व्यवस्थित मार्क दिले जाईल. ही सर्वात महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एसेसाठी तुम्हाला काही टिप्स मी सांगू शकतो. लक्षात घ्या, आपल्याला दोन निबंध लिहायचे आहेत प्रत्येक विभागातून. साधारणपणे पेपर असा येतो बरं का, सेक्शन ए, सेक्शन बी, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, यातनं एक निवडावा लागतो, यातनं एक निवडावा लागतो, प्रत्येक सेक्शन मधनं एक एक निवडावा लागतो आपल्याला. आणि जेव्हा आपण हा एक एक निबंध निवडतो तेव्हा आपल्याला सव्वाशे मार्कासाठी हे करायचं आहे. ठीक आहे, आपल्याला या निबंधाला लिहित असताना संरचनेवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. कशा पद्धतीने आपला एसे एक व्यवस्थित स्ट्रक्चर्ड पाहिजे, परिचय, शरीर, निष्कर्ष योग्य पद्धतीने पाहिजे, शीर्षक समजून आपल्याला हे लिहावे लागतील. ठीक आहे, निबंध समजवत असताना निबंध कोणत्या डायरेक्शनने चालला आहे आणि एखादा पॉइंट मी जेव्हा एक्झामिनरला सांगतो तेव्हा त्याला पटवून देण्यासाठी कसंही उदाहरण वापरतो, डेटा, त्याच्यानंतर कशा पद्धतीने एक वैयक्तिक दृष्टिकोनाचा मी वापर करतो, हे सगळंच्या सगळं आपल्याला समजणं गरजेचे आहे. फार टोकाचं मत आपल्याला घेऊन चालणार आहे का? अजिबात नाही. संतुलित स्वर ठेवून भाषेचा चांगला वापर करून सव्वाशे मार्कासाठी बाराशे शब्द हे योग्य पद्धतीने लिहिणं गरजेचे आहे. ठीक आहे मित्रांनो, एक लक्षात घ्या. आणि त्यामुळे एसेच्या बाबतीत तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करत आहात तर हे दिलेले टिप्स अतिशय महत्त्वाचे असतील, लक्षात घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे जर मी तुम्हाला अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर एथिक्स पेपर. आता बघा, मी मुख्य परीक्षेला जर तुम्हाला एक स्ट्रॅटेजी द्यायची म्हटली तर मुख्य परीक्षेसाठी युपीएससी मुलांची साधारण स्ट्रॅटेजी कशी असते, ते तीन विषयाला टार्गेट करत असतात. आणि ते तीन विषय कोणते? एथिक्सचा म्हणजे पेपर फोर, त्याच्यानंतर निबंधाचा एसेचा पेपर आणि त्याच्यानंतर वैकल्पिक विषयाचा ऑप्शनलचा पेपर. हे जर तीन विषय टार्गेट केले, बघा तुमचे सतराशे पन्नास मार्काची जी टेस्ट आहे त्या त्यापैकी हा अडीचशे मार्काचं इथे प्रिपरेशन, अडीचशे झाले पाचशे आणि इथे पाचशे, हजार मार्काचं फक्त तीन पद्धतीने काय होऊन जातं तुमचं स्ट्रॅटेजी तयार होऊन जाते. त्यामुळे हे तीन पेपर हा तुमचा सिलेक्शन ब्लॉक आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता त्याच्यामध्ये जो एथिक्सचा पेपर आहे हा चौथा पेपर जो आहे हा नैतिकतेचा वास्तविक जीवनाच्या संदर्भामध्ये एक पेपर आहे. ठीक आहे, आपली एथिक्सची बॅच ही येणार आहे. एथिक्स नीतिमत्ता म्हणजे एखाद्या समस्येला बघण्याचा दृष्टिकोनाच्या बद्दल हा पेपर आहे. त्यामुळे या पेपरला खूप काही बरोबर खूप काही चूक असं नसतं. सर्वसाधारणपणे प्रश्न असे येतात की आपल्याला ॲव्हरेज मार्क्स येणं तर बिलकुल जमलंच पाहिजे, पण आपल्याला कॉम्पिटेटिव्ह व्हायचं आहे, आपल्याला कलेक्टर I P एसच्या पोस्टला बसायचं, म्हणून हा पेपरला ॲव्हरेज मार्क्स तर घेणारच आहोत, पण त्याच्या पलीकडे जाऊन मॅक्सिमम स्कोर आपल्याला करायचा आहे. एथिक्सचा पेपर लिहित असताना केस स्टडी सुद्धा आहे, कारण सव्वाशे मार्का दीड अडीचशे मार्कापैकी एकशे वीस सव्वाशे मार्कासाठी प्रकरण तुम्हाला सोडवायला येणार आहे. केस स्टडीज तुम्हाला एक सिच्युएशन दिली जाणार आहे, त्या सिच्युएशनमध्ये कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या अडचणी आहेत त्या तुम्हाला ओळखायच्या आहेत आणि त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला उदाहरण द्याय उद त्याच्या संदर्भामध्ये समस्या समजून तुम्हाला त्याचं सोल्युशन द्यायचं आहे. म्हणून तुम्हाला केस स्टडी पण आहे. सोपी भाषा, संबंधित उदाहरणे, वैयक्तिक उदाहरणे वापर करून आपल्याला लिहून घ्यायचंय. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं कीवर्ड. कीवर्डमध्ये आपण जर पाहिलं तर सचोटी, प्रामाणिकपणा, करुणा, सहानुभूती सारखे शब्द वारंवार येऊन तुम्ही संकल्पनेला कसं सजवत आहात, किती योग्य दिशेला नेत आहात हे समजणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे एथिक्स बद्दल सुद्धा जेव्हा आपण बघणार आहोत किंवा आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे तर मेन्समध्ये एथिक्सच्या बद्दल सुद्धा तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं एक थोडक्यात तुम्हाला जर प्रिपरेशन स्ट्रॅटेजी द्यायची म्हटली तर तुम्ही काय करू शकता, स्टार्ट अर्ली, लवकर सुरुवात करणे. आलं लक्षात? ज्यामध्ये जी एस आणि ऑप्शनल या दोघी वैकल्पिक विषय या दोघी गोष्टींचा समावेश असणं गरजेचे आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, परीक्षेचा आवाका मोठा आहे. नुसतं आता मी तुम्हाला इतिहास म्हटलं तर इतिहासामध्ये जगाचा इतिहास आहे, भारताचा इतिहास आहे, भारताचा प्राचीन इतिहास आहे, मध्ययुगीन भार इतिहास आहे, त्यानंतर स्वातंत्र्य काळानंतर आहे, त्याच्यानंतर कला आहे. म्हणून प्रत्येक विषयाला जेव्हा आपण शिकणार आहोत किंवा वाचणार आहोत तर वेळ लागणार आहे आणि वेळ जर आपल्याला लागणार आहे तर सर्वात बेस्ट गोष्ट काय असेल, लवकर सुरुवात करणे. ठीक आहे, आता तुम्ही विषय वाचला, विषय वाचल्यानंतर मला कसं समजेल तुम्हाला विषय तुम्हाला समजलाय तुमच्या उत्तरालेखनातूनच, आणि म्हणून तुम्हाला डेलीचा सराव, डेली आन्सर रायटिंग करणं गरजेचं आहे. आलं लक्षात? आपल्याकडे डेली आन्सर किंवा टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या सरावाचं आकलन मूल्यांकन करून घेऊ शकता, तुम्हाला फीडबॅक दिला जाईल आणि जर अडचण होत असेल तर मेंटॉरशिपच्या अंडर तुम्ही काय करू शकतात, स्वतःला तयार करू शकतात. ठीक आहे, तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकतात मेन्ससाठी. त्याचबरोबर तुम्ही रिवाइज स्टँडर्ड सोर्सेस रेग्युलरली, म्हणजे जे पुस्तक आहेत तुमचे त्या पुस्तकांची एकदा यादी तयार झाली की ती यादी वारंवार वाचणे, त्याचे नोट्स काढणे आणि त्या नोट्सवर वर्क करणे, नोट्सवर कमी जास्त करणे, हे सगळंच्या सगळं करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर कंटेंट आणि प्रेझेंटेशन सुद्धा करणं गरजेचं आहे. हेच जर तुम्ही केलं तर मुख्य परीक्षेची तयारी होईल. नुसतं बसलो आहे वाचत आणि बाकीच्या गोष्टी बघितल्या नाही, मुख्य परीक्षा मित्रांनो अशी निघणार नाही. तुम्हाला त्या पद्धतीने त्याच्यावर वर्क करावं लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर थोडक्यात जर निष्कर्ष सांगायचं म्हटलं तर यू पी एस सीच्या निवडमध्ये मुख्य हा निर्णायक घटक आहे, तर तुम्हाला समजलंच, कारण की सतराशे पन्नास मार्कापैकी जर तुम्ही दोन हजार चोवीसचा जर तुम्ही टॉपर पाहिला तर तो एकावन्न टक्के घेऊन साधारणपणे आपल्याला टॉपर दिसत आहेत.
एक मुलींनी नंबर वन मारलेला आहे, तर एक्कावन्न टक्के आणि मग आपल्याला तो बेंचमार्क असलं पाहिजे. त्यामुळे यांनी अभ्यासाबद्दल बरोबर बाकीच्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या करणं गरजेचं आहे. पॅटर्न समजून घ्या आणि त्या अनुसारच तुम्ही काय करा, तयारी करा. परीक्षा कशी आहे, कोणते विषय आहे, त्याचं लिमिटेशन किती आहे, त्याला कुठून वाचायचं, हे सगळंच सगळं समजणं गरजेचं आहे. हुशार तयारी आणि सातत्यपूर्ण सराव हेच तुमचं यश असेल. ठीक आहे, तुम्ही पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट राहिले पाहिजे, प्रोडक्टिव्ह राहिले पाहिजे, शिस्त असली पाहिजे, परसिवरन्स हा शब्द, सातत्यपूर्ण अभ्यास असणं गरजेचं आहे. नुसतं बसलोय आणि पानं उलटलेत असं झालं नाही पाहिजे. ठीक आहे, आणि U P S C C S E मध्ये दोन हजार सव्वीस साठी जर तुम्हाला एक राईट वेने ऑल the best करायचं असेल तर तुम्हाला डेफिनेटली एक थोडक्यात माझ्या दिलेल्या टिप्सला तुम्ही काय करा, विचार करून तुम्ही पुढे जाऊ शकता. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, दोन हजार सव्वीस मी दिलेल्या या ज्या पण डायरेक्शन्स आहेत या दोन हजार सव्वीस आणि त्याच्या पुढे जे विद्यार्थी आहे हे संपूर्णतः आपण म्हणू संपूर्णतः या टिप्सवर ते काम करू शकतात. दोन हजार सव्वीस ची तयारी सुरू करण्यासाठी ही योग्य वेळ आहे मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्हाला एक वर्षासाठी किंवा एका वर्षातच जर U P S C ला ट्राय करायचं असेल तर आपल्याकडे समृद्धी नावाची एक बॅच आहे जी संपूर्ण तुमची मराठीतून किंवा इंग्रजी दोन्हीमधनं अवेलेबल आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन मोडमध्ये तुम्ही तयारी करू शकतात आणि दोन हजार सव्वीसचं तुमचं जे यश आहे ते निश्चित करू शकतात. जे मुलं दोन हजार सव्वीस नंतर ट्राय करणार आहात, बारावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशनच्या वर्षामध्ये आहेत आणि त्यांना एक थोडंसं लॉंग टर्म स्ट्रॅटेजी आहे, त्यांच्यासाठी एक सर्वात महत्त्वाचा आपल्याकडे आहे इनिशिएटिव्ह ज्याचं नाव आहे निर्माण, a three years foundation batch for U P S C. या तीन वर्षाच्या फाउंडेशन बॅचमध्ये पहिल्या वर्षी प्री फाउंडेशनल स्टेज, दुसऱ्या वर्षी टेक ऑफ स्टेज आणि तिसऱ्या वर्षी फोकस्ड एक्झामिनेशन स्टेज अशा तीन टप्प्यांमध्ये ही बॅच डिवायडेड आहे. या बॅचमध्ये तुमच्या एन सी आर टी पासून ॲडव्हान्सपर्यंत, लेखनापर्यंत आणि इंटरव्ह्यूमध्ये सगळी तयारी तुमची केली जाईल. या बॅचबद्दल जर तुम्हाला इन्क्वायरीची करायची असेल तर तुम्ही या नंबरवर seven zero two zero one zero two three four eight किंवा seven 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 five nine eight nine one four nine या नंबरवर तुम्ही काय करू शकतात, कॉल करू शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही नंबर आहे, कोणत्या नंबरवर तुम्ही रीच रीच आउट होऊ शकतात. आणि लक्षात घ्या, वीस मेला ही तीन वर्षाची बॅच स्टार्ट होत आहे. ही तुम्ही काही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघी मोडमध्ये आहे. म्हणजे तुम्ही वर्किंग आहात, तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या परिस्थितीमध्ये जर तुम्हाला तयारी करायची असेल आणि तुमचं टार्गेट हे एक दोन वर्षानंतर असेल तर या निर्माण बॅचला तुम्ही जाऊ शकतात मित्रांनो. ठीक आहे. अंततः मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की mains is an ultimate stage. मुख्य परीक्षा हीच यश आहे. मुख्य परीक्षा, कारण बघा इंटरव्ह्यूमध्ये गेल्यानंतर समोरचा व्यक्ती आपल्याला काय प्रश्न करेल, त्याला आपली पर्सनॅलिटी कशी वाटेल, याच्यावर थोडीशी आपण म्हणू एक सब्जेक्टिव्हिटी होऊ शकते. पण मेन्समध्ये तुम्ही मुलगा आहात, मुलगी आहात, तुम्ही तुम्हाला नव्वद टक्के होते, तुम्हाला पन्नास टक्के होते, हे काही बघितलं जात नाही. बघितलं जातं तुमचं उत्तर आणि त्यामुळे मॅक्सिमम आपल्याला जो फोर्स लावायचा आहे तो मेन्सला लावायचा आहे. आणि म्हणून तुम्ही माझ्या दिलेल्या टिप्सवर डेफिनेटली कॉन्सन्ट्रेट करा आणि कोणत्याही पद्धतीचं अडचण असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि Dnyanjyoti Education मध्ये काउन्सिलरशी तुम्ही बोला. तुम्हाला सगळ्या अडचणी तुमच्या दूर केल्या जातील आणि तुमच्यासाठी राईट पाथ टू सक्सेस कसा येईल ते पण गाईड केलं जाईल. So thank you.